परप्रांतीय युवकांना फसवून अपहरण करून लुटमार करीत वाहनात पळवून नेणाऱ्या टोळीवर अखेर पोलिसांनी मोठा पलटवार केलाय. या टोळीनं शेगड्या, कूलर, होम थिएटर विकणाऱ्या युवकांना मारहाण करून एकोणपन्नास हजारांचा मुद्देमाल, रोख आणि मोबाईल हिसकावला होता. त्यानंतर त्यांची चारचाकी पळवून नेताना अपघात करून इतर नागरिकांनाही जखमी केलं. या प्रकरणी शेवगाव येथील यादवसिंह नायक यांच्या फिर्यादीवरून नऊ जणांविरुद्ध अपहरण, दरोडा आणि संपत्ती नुकसानीचे गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलिसांनी आतापर्यंत अंकुश उर्फ दादा नवनाथ मडके, चेतन गंगाधर जाधव, शुभम अंबादास कराड आणि सुहास काशीनाथ ढाकणे या चौघांना अटक करून न्यायालयामध्ये हजर केलं. न्यायालयानं तिघांना वीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असून चौथ्यालाही रविवारी अटक करण्यात आली. या कारवाईमधून पोलिसांनी तीन शेगड्या, तीन कूलर, दोन होम थिएटर आणि वापरलेली रिक्षा असा मुद्देमाल जप्त केला. दरोड्यातील मुख्य आरोपी चेतन दिगंबर जाधव उर्फ चेत्या याच्यावर यापूर्वीही अपहरण, खुनाचा प्रयत्न, लुटमार आणि गंभीर दुखापतीसह एकूण तीन गुन्हे दाखल असून हा चौथा दरोड्याचा गुन्हा आहे. पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या नेतृत्वाखालील विशेष पथकाने ही कारवाई करून चार आरोपींना गजाआड केलं. उर्वरित पाच आरोपींचा शोध सुरू असून लवकरच त्यांनाही अटक होणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं.
पोलीस स्टेशन काल दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाथर्डी शहरात शंकरनगर विभागामध्ये दोन परप्रांतीय इसम गॅ गॅस शेगड्या, होम थिएटर व कूलर असे किरकोळ सामानाची विक्री करत असताना आरोपींनी त्यांना किडनॅप करून जबरीने त्यांच्याकडील पाच गॅस शेगड्या, पाच होम थिएटर व पाच कूलर असे ताब्यात घेऊन त्यांच्या खिशातील रोख रक्कम सात हजार रुपये तसेच फोनपेवरून त्यांनी सहा हजार रुपये तसेच बारा हजार रुपये ट्रान्सफर करून घेतले. तसेच त्यांना मारहाण करून त्यांच्याकडील गाडी जबरीने ताब्यात घेऊन त्या गाडीमध्ये घेऊन ते तिसगावकडे गेले असल्याची माहिती मिळाल्यावरून आम्ही तात्काळ पोलिसांना त्यांच्या पाठलाग करण्यासाठी रवाना केले आणि पोलिसांनी त्यांचा पाठलाग करून तिसगावकडून पाथर्डीकडे येत असताना शिवनेरी हॉटेलच्या समोर त्या आरोपीने त्या गाडीचं भरधाव वेगात असल्यामुळे कंट्रोल न झाल्याने अपघात केला व समोरच्या एका गाडीत ठोस बसली. त्या अपघातामध्ये त्याला आरोपीला ताब्यात घेतले आणि त्याच्यामार्फत इतर आणखी दोन परप्रांतीयांना लुटणारे सहा इसम आरोपी यांना यांची पण माहिती घेतली आणि फिर्यादीची फिर्याद दाखल करून चार आरोपींना अटक केलेली आहे आणि अजून पाच आरोपी फरार आहे. दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि दरोड्यातील गुन्ह्यामध्ये सदर आरोपींची माननीय न्यायालयात रिमांड घेतले असता दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेली आहे. अटक करण्यात आलेले आरोपी अंकुश नवनाथ मडके, शु राहणार शिक्षक कॉलनी, शुभम अंबादास कराड राहणार शिक्षक कॉलनी, केतन दिगं दिगंबर जाधव राहणार शिक्षक कॉलनी, तसेच सुहास काशीनाथ ढाकणे ही याच्या मोबाईलवर आरोपी फरारी आरोपी केतन दिगंबर केतन बा चेतन भारत गर्जे याने पैसे ट्रान्सफर केले, त्यासही अटक केलेली आहे. अशा प्रकारे दरोड्याच्या गुन्ह्यातील आरोपीला अटक करून त्यात आहोत. या चांगल्या कामगिरीबद्दल जनतेने तसेच वरिष्ठ अधिकारी यांनी पोलिसांचे कौतुक केले आहे. धन्यवाद.
मैं सर यूपी कानपुर से हूँ सर। यहाँ हम लोग व्यापार करने आए थे पाथेरी मार्केट में, तो हमारे चार बंदे थे सर, तो उन्होंने उनको सर एक चार बदमाश थे, उन्होंने सर पकड़ लिया है सर। तो दो बंदों को सर मार पीट के सर उनको भगा दिया। कुछ पैसे थे, मोबाइल था सर, वो छीन लिया है। और हमारे दो बंदे थे सर, उनको सुबह से ये लोग पकड़ के घुमा रहे हैं सर। एक लाख रुपए की डिमांड कर रहे हैं, एक लाख रुपए डालिए तब हम इनको छोड़ेंगे। हमने सर कंप्लेंट भी डाली थाने में पाथेरी में, तो सर लोगों ने भी पीछा किया, हमने भी सर पीछा किया, तो उन्होंने गाड़ी सर नहीं रोकी हमारी। छेड़खानी ज़बरदस्ती भी करते रहे सर, उन्होंने नहीं रोका सर, तो सामने आके गाड़ी का हमारा एक्सीडेंट कर दिया सर। ये दिक्कत है, अब कानूनी कार्रवाई हो रही है, बाकी आप लोग सर मदद करना।
ये गाड़ी किसकी है जो उन्होंने चुराई थी, वो ली थी?
ये सर गाड़ी हमारे रिश्तेदार हैं, भतीजे लगते हैं सर जी, यूपी से ही हैं, गाड़ी उनकी है।
हाँ हाँ।
और आपके पाथेरी मार्केट के कुछ गुंडे थे, उन्होंने सर उनको बंदी बना के गाड़ी को किडनैप किया था।
येस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.